आपल्या सहस्रार्जुन संकुलाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय माननीय वंदनीय बाबुरावसा भुमकर दादा यांचा पुण्यस्मरण दिन आहे. गेली दहा वर्ष असा एकही क्षण गेला नाही की त्यांची आठवण झाली नाही. इतकं मोठं हे संकुल ज्यांच्या शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजूशा क्षणी दादा तुमची आठवण येत असते. शैक्षणिक रोपाचं वटवृक्षात रूपांतर करत असताना तुम्हा विद्यार्थ्यांची आणि आम्हा शिक्षकांची जबाबदारी फार मोठी आहे की त्यांनी आखून दिलेल्या.
हा, सावकाश घे, त्याच्यात सोड, सावकाश लावायचं.
धन्यवाद.
तिकडं बघायचं ना असं असं इकडे, हा असं आहे.
इकडे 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 इकडं.
हा, तिकडं बघ, खाली ठेव, सावकाश सावकाश. तुम्ही बघा तिथं समोर बघा, ठेव खाली. हा, व्हेरी गुड गर्ल. खाली सोड आता. बस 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 बस. ओढा बरं, ओढा, पट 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 पट. कोण आले तरी सकाळी.
बादलीकडे बादली.